उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील SDM कार्यालयाच्या बाजूला अगदी मृत्यूच्या दारात उभा असलेल्या जखमी घोड्यावर वेळीच उपचार करून जीवदान देणारी माणुसकी येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवून दिली आहे.
गेल्या काही दिवसांपासून उमरगा शहरातील पंचायत समितीच्या मैदानावर दोन लावारीस जखमी अवस्थेत घोडे आढळून आले होते. त्यांना पाहून प्रत्येक व्यक्ती हळहळ व्यक्त करत होता, पण प्रत्यक्षात कोणी पाणी अथवा चारा देखील दिला नाही. परिणामी एक घोडा 6 मार्च रोजी रात्री मरण पावला, तर दुसरा मरणाच्या दारात उभा राहिला. ही घटना आमचे NTV news मराठीचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांना समजताच सामाजिक कार्यकर्त्यांना मदतीचा हात पुढे सरसवण्यासाठी सोशल मीडियावरून हाक मारली. तर काही मिनिटातच शहरातील दिनेश किरमिडे, संदीप सूर्यवंशी, महादेव माने, शिवाजी त्रिकोळे आणि SDM कार्यालयातील कर्मचारी वर्ग, विशेष करून वाशिम शेख यांनी त्या जखमी घोड्यावर उपचार करण्यासाठी तत्परतेनं पुढाकार घेतला. उमरगा शहरातील पशुवैद्यकीय अधिकारी बैठकीनिमित्त बाहेर असल्यानं तालुक्यातील येणेगूर येथील डॉक्टर रवींद्र नामदेव बंडगर, पशुधन विकास अधिकारी, तालुका लघु पशु चिकित्सालय उमरगा प्रभारी यांना संबंधित पूर्ण माहिती देऊन बोलवण्यात आलं. तर बंडगर यांनी तत्परतेनं या ठिकाणी हजर होत जखमी घोड्यावर योग्य उपचार करून मुक्या प्राण्याला जीवदान देण्यात यश मिळवलं. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्तीकडे पैसा आहे, पण वेळ नाही असं या प्रसंगी दिसून आलंय हे नक्की. पण त्यातल्या त्यात माणुसकी अजून तरी जिवंत आहे हे या सामाजिक कार्यकर्ते आणि SDM कार्यालयातील कर्मचारी वर्ग यांच्या कामातून निदर्शनास आलं. NTV news Marathi अशा समाजोपयोगी माणुसकीचा ठेवा जपणारे कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांना सलाम करते.
सध्या परिस्थितीवर काय सांगता येईल या घोड्याच्या?
सध्या परिस्थितीवर असं सांगता येईल की मला माहिती मिळताच मी म्हणजे पशुवैद्यकीय दवाखाना येणेगूर येथून आलेलो आहे आणि घोड्याला भूल देऊन तार काढण्यात आलेली आहे.
तार कशा पद्धतीने होती सर, त्याचं थोडं सांगाल, त्याचं काय त्याला त्रास होत असेल?
त्या घोड्याच्या मालकाने त्याला तारानं बांधलेलं होतं आणि ते तार कट करून तसं सोडून दिलेलं आहे. त्याचा मालक कोण आहे ते काही माहीत नाही आहे, त्यामुळे ते जखम खूप मोठी झालेली आहे आणि त्याला मॅगेट वुंड झालेला आहे आणि त्याची ट्रीटमेंट
एकंदरीत तुम्हाला हाक दिल्यानंतर तुम्ही तत्परतेनं आला त्याबद्दल तुमचे अभिनंदन. आता पुढची काय म्हणजे काय काळजी घ्यायला पाहिजे?
अजून 3 ते 4 दिवस याला अंडर ट्रीटमेंट ठेवावं लागणार आहे.
मग ती सुविधा उमरग्यामध्ये
हा, ते सुविधा होईल उमरगा मिनी पॉलिक्लिनिक.
आता काय काय उपचार केलेले त्यावर?
आता याला वूंड ड्रेसिंग केलेले आहे, मॅगेट काढलेले आहेत आणि बँडेज पट्टी केलेली आहे.
ओके.
NTVचे पत्रकार सचिन बिद्रे यांचं अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो, कारण त्यांनी जे कार्य तत्परता दाखवले आहे माणुसकीच्या नात्याने, की SDM कार्यालयाच्या शेजारी एक घोडा जखमी अवस्थेत पडलेला होता आणि कोणाचेही त्याच्याकडे लक्ष जात नव्हते. त्यांच्या निदर्शनास आल्यास त्यांनी लगेच ते फोटो काढून त्याचे नेटवर ते पोस्ट व्हायरल केली आणि मदतीसाठी आवाज दिला. त्यांच्या आवाजाला हाकेला साथ देऊन आम्ही लगेच इथं हजर राहिलो. आणि विशेष बाब म्हणजे SDM कार्यालयातील जे कर्मचारी आहेत त्यांनी सुरुवातीला जे चारा पाण्याची सोय करून दिली त्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो. तसेच आमच्या मदतीला आवाज देऊन इथपर्यंत आले ते येणेगुरचे वैद्यकीय अधिकारी बंडगर साहेब यांचा देखील मी विशेष आभार मानतो. तसेच चाऱ्याची सोय करण्यात आली त्यासाठी शिवाजी त्रिकोळे यांचा देखील आभार मानतो. या कारणाने किंवा ह्या प्रसंगाने मला एवढंच सांगावंसं वाटतं की माणसाने जसं आपण एक इतरांच्या मदतीला जातो माणसांच्या, तसंच जनावरांना देखील, मुख्य जनावरांना देखील भावना असतात. त्या भावना समजून घेऊन कुठेतरी आपली माणुसकी दाखवून देऊन वेळोवेळी अशा प्रसंगी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तेच पुढील काळाची गरज देखील आहे. अशा प्रकारे सर्वांनी जर एकजुटीनं राहिले तर कोणालाही संकटकाळी मदत होईल आणि एखाद्याचा प्राण वाचू शकेल. धन्यवाद.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.